अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाने यशस्वीरित्या राष्ट्रीय महामार्ग 64 आणि भारूच दहेज मालवाहक रेल्वे मार्गावरील कंथरिया गाव, भरूच जिल्हा, गुजरात जवळील 230 मीटर लांबीच्या स्टील पुलाचा 130 मीटर स्पॅन लॉन्च करण्याचे काम पूर्ण केले आहे. हा सलग स्टील पूल दोन स्पॅनमध्ये बांधण्यात आला आहे, 130 मीटर आणि 100 मीटर. या 130 मीटर स्पॅन 9 डिसेंबर 2025 रोजी लॉन्च करण्यात आला. हा पूल सुमारे 18 मीटर उंच आणि 14.9 मीटर रुंद असून त्याचे वजन अंदाजे 2780 मेट्रिक टन आहे. सुमारे 1,22,146 टॉर्शियर प्रकल्पाचा उच्च ताकदीच्या बोल्ट्स, C5 system painting आणि मेटॅलिक बेअरिंग्स वापरून हा पूल बांधला गेला आहे. पुलाची असेंब्ली जमिनीपासून 14 मीटर उंचीवर असलेल्या तात्पुरत्या ट्रेलिसवर केली गेली आणि प्रत्येक जॅक 250 टन उचलण्यास सक्षम असलेल्या 2 सेंटीमीटर ऑटोमॅटिक जॅकसह मॅक अलॉय बार्सचा वापर करून पुढे ढकलण्यात आला. पुलाचे लॉन्चिंग 12 तासांच्या आत पूर्ण झाले. यात मालवाहतूक रेषा आणि NH-64 वर मार्ग वाटपासाठी काही अंतराळवर अडथळे घालण्यात आले. या अडथळ्यांचा वापर सुरक्षितता राखण्यासाठी आणि लॉन्चिंग प्रक्रियेदरम्यान अचूक अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. सर्व कारवाई अशी नियोजित केली गेली की रस्ते वापरणाऱ्या नागरिकांना तसेच चालू मालवाहतूक ऑपरेशन्सना कमीत कमी अडथळा येईल.